ए नमस्कार रे सगळ्यांना. आलाव एकदाच.
पाहुणे सापटेकरांच्या घरी आलोय आता आज.
आलाव एकदाच.
तर त्यांच्याकडे आता सत्कार बित्कार काय होते बघूया आपला.
लगन मला म्हणू तर द्या, आलाव एकदाच बच्चेच्या बड्डेला.
बर म्हणा हा, म्हणा, जोरात, जोरात.
म्हणली की आता आता अजून काय म्हणू?
अहो, ऐकू आलं नाही.
आला बघा एकदाच बच्च्याच्या बड्डेला. बड्डेला यायचं तळ्यात मळ्यात चालू होतं, कारण आपल्या घरापासलं रस्त आणि त्यात पाऊस.
विषयच नाही.
त्यामुळं मग आम्ही कालच आलो बघा.
तळ्यात मळ्यात.
मोठ्या ताईच्या घरी थांबला होता, मग आता मोठ्या ताईला घेऊन बारक्या ताईच्या घरी आलो.
आलं.
तर चला, बड्डे सेलिब्रेशन साठी काय काय तयारी चालू आहे बघूया आपण.
बारकी म्हणजे तुझ्यापेक्षा मोठी आहे.
हा, कोण?
मी.
नाही, नाही, त्या दोघीत तुम्ही बारकं मोठं व.
हा. तर बर्थडे तयारी काय काय आहे?
आता काय काय आहे बघू की, काय काय केलंय तुम्ही, कुठवर आले तुमचं.
तर बघा, इकडे मस्त वांग केलंय.
एक टांकी मुर्गी.
हा हा, एक टांकी.
इकडं जिरा राईस.
मस्त.
गरमागरम चालू आहे अजून. आणि पीठ टिंबायचं आहे वाटतं अजून.
पनीरची भाजी करायची आणखी. कोशिंबीरची तयारी करून ठेवली आहे.
आणि पीठ
त्यातल्यावर पनीर पनीर खावा, मसाला खाऊ द्या.
पीठ तुझ्याकडे आहे टिंबायला.
त्यासाठी ठेवलंय बघा, मी आली नाही म्हणून पीठ ठेवलंय माझ्यासाठी.
मीच ना जाते पहिलं, माझ्यावर बारी नाही तर मला माहिती आहे, मला पीठ चांगलं माहिती आहे.
स्वतः स्वतःला नाव जायचं नसतंय.
तसं काय नसतं.
बरं, चला, आम्ही आता घेतो बाकीचं काय काय तयारी राहिलेल्या तयारी करून. चिऊ गेले त्या शाळेत, त्यामुळे त्या आमचा आवाज चालू आहे. परत चिऊ आल्यावर बघूया अजून काय गमती
तिला सांगितलं नाही मामा मामी येणार आहे ती म्हणून, सरप्राईज द्यायचं तिला.
ती पावसामुळे गोंधळ झाला, मग ते सरप्राईज देऊन टाकावं म्हणलं. आम्ही काल आलो म्हणून बरं झालं का नाही, आज आला पाऊस.
मग काय तर.
यायलाच भेटलं नसतं.
चला, बाकीची तयारी करू आपण तोपर्यंत.
Happy birthday, happy birthday to do to do.
Thank you, thank you, thank you.
Happy birthday, happy birthday.
Thank you.
बर्थडेचं gift मिळालं तुम्हाला फर्स्ट वाला माझ्याकडून, सेकंड वाला अजून एक आहे माझ्याकडे, पण ते बर्थडेच्या टायमाला देते.
तसं काय नाही करू नको, तू चालली येऊन एकटी.
Surprise आहे. मॅच आणलंय, मॅच मागवलंय आणि मॅच देणार.
हा, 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 द्या, द्या, द्या.
तुमचं काय मध्ये मध्ये?
हा, तिकडे बाजूला.
हा, हाय का, मला बाजूला म्हणते, त्यांचाच घे. तर चिऊ नव्हत्या घरी आले आले, त्यांना शाळेत गेला आणि भारी असं सरप्राईज देऊन आला.
लय शॉक झाली बरं का मी.
पोरगी झाली खराब पण.
खूप आनंद झाला मला.
असं तुमचा हात तिथं तर तर नाही, मला गरम गरम लागला तिथं शाळेत.
मी पहिला काय म्हणत होती, गपचूप कॅमेरा करून असं घेऊन ये म्हणलं होतं आतमध्ये वर्गात.
घाबरले.
मग काय तर ती बाहेरच थांबलं. मग तर काय विषयच नव्हता, मग तर काय करत नव्हतं, तुम्ही रडतच होते.
तर तिला बर्थडेचं काहीतरी सरप्राईज भेटलं चिवलं होय नाही होय नाही होय, बर्थडेचं असं वाटत होतं त्यांना, मामा मामी असावे बर्थडेला.
ती म्हणत होती नाही येणार, आमच्या इकडचा लयच रोड खराब झालाय.
आणि झालाच होता.
रडली होती मी, विचारा मम्मीला.
रडली होती?
मग विचार.
नाही, नाही.
रडले होते.
होय, खरं.
मग
तिकडे गॅलरी जाऊन.
पण आम्ही कालच आलो, त्यामुळं बर्थडेला येऊ शकला नाहीतर आज पण पाऊस आलाच होता, नाहीतर आला नसतो आम्ही बर्थडे खरंच.
खराब झालाय गं.
मी म्हणलं का नाही फेसबुकवर टाकले म्हणे, तुम्ही म्हणता जुना फुट टाकलाय, जुना फुट टाकलाय.
खरंच रस्ता खराब आहे.
त्यांना माहिती होतं, मी सांगू नका म्हणलं होतं.
लय खराब होता. शिवे यांनी शाळा केली होती दोघी, लय आई गेलं. दोघी जणी.
तुमको पता था, हमने बोला मत बताओ.
मी मध्ये मध्ये बोले, "हे तुम्ही का बसत होता?" इथं मला. माहिती का? अजून आई काय होती, कळलं का चिमीला, कळलं का चिमीला? ओके, तुझी आई असली.
उलट चांगला आहे का गं?
आणि आम्हाला वाटत होतं रात्री फोन केला, मग वाटत होतं तुमचा व्हिडिओ चालू आहे, काय तुम्हाला शिकवते काय की सांगा ना, बर्थडेला येणार नाही, तुम्ही नाही आल्यावर बोलणार नाही.
परत बोलणार ना तुम्ही तुमच्यासोबत, तुम्ही नसा आला तर.
असं कसं बोलणार नसतं?
खरंच तर.
चपात्याला बरोबर आले टायमिंगला.
मग बेस्ट त्यांना माहिती आहे कामाचं काय.
सगळं झाल्यावर आली बघ ही.
खायला आली बघ तेवढं बघ.
मग तुमच्या हातचं तसं बी कधी खायला भेटत नाही आज तरी.
चला.
अय बड्डे गर्ल तयार होता का नाही?
माझं भांग पडलाय की माझं टकोर हल्ली या.
ओ तयार होता का नाही?
भांग कशाला पडलाय काय माहिती, सोडणार जाईल.
किती वेळ लावला? तर अशा प्रकारे आमच्या चिव तयार व्हायला लागल्या बघा. दीदी तयार करायली तिला. उजेडच दिसेना बाहेर. अजून लाईटिंग आहे त्या अजून छान दिसत. आणि आम्ही तिघींनी घातल्या ते बघा, ननंद भाऊजाईने सेम सेम साड्या व्हायरल वाल्या.
सेम सेम साड्या
ही एक, ही एक आणि ताईने एक घातले.
ताईने घातली.
तर ताई गेले ते केक आणायला, ताईने त्यांनी गेले ते केक आणायला. केक आणून झाल्यावर केक आणल्यावर दाखवतो. चला, झाली तयारी बघा. अशा प्रकारे डेकोरेशन केलं. चिवच्या बड्डेला लय जण जमा झाले ते होय.
आमच्या लय आता 6:30.
आता आम्ही व्हिडिओ काढता म्हणल्यावर छान छान घालून घालून यायला काय झालं? तुम्हाला माहिती आहे, रील स्टारच्या घरी बड्डेला चाललो. सरकार पोस्टरच्या मधनं पोस्टर दाखवू द्या.
सर कोंबडा बाजूला.
सरकार की हॅपी बर्थडे दिसेना.
सर कोंबड्या तू.
अय अमा. तर अशा प्रकारे चिव आहे, त्या चिवचं पोस्टर केलंय, छान दिसायला लागले गोल राऊंडमध्ये.
इकडे इकडे बाजूला ये, ह्या बाजूला.
आणि इथं डेकोरेशन. तिघी तिघी सेम सेम इकडे या.
हे सेम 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 सांगू की कोणा का कोणाला लागलं असणार.
सेम सेम आहे पण सगळं झालं.
आता लय काय गडबड आहे.
हा, मग दाखवूया आपण Same same.
हा, इथले झाले, इथले गेले की मग आपण निवांत.
बरोबर.
हा.
तर इथं केक आणला छान आता मस्त.
तिकडे
बेंबळ्यावर आली ती पण.
चालू आहे का?
वर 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 दिलं काय थोडंसं दिलं. काय करताय? लय काय झाले?
काय वाटलं तर तुमच्या
इकडं.
इकडे बघ ए.
चालूच आहे का?
काय टाकलं नाही का काय नाव?
तिथे किती?
उठ, उठ तिथं.
भाईजान
ह्यांना द्या की.
बड्डे गर्लचा.
थांबा जरा एक मिनिट हा.
इकडं माग माग हो चल.
वाळा जाती ती 5 मिनिटं.
तुला उभा काढायला सांगितलं नाही, मी आडवा काढायला सांगितलंय.
कोंबड्या काढ की जरा.
घ्या, कोणाच्या हातात देऊ?
ए कोण आहे शिवांगी? तू घे, काढ घे की तू घ्या, बहिणीला द्या.
पुन्हा काय का?
ना अजून आहे ते.
लय हाय बाई अजून.
हा, परत पुढं, परत परत पुढं.
ए वहिनीला हळदी कुंकू राहिली लावायचं. लावत्यातच लाव.
तुम्ही जावा जावा तिकडे जावा जावा जावा.
जावा जावा द्या. शिवांगी घ्या आता.
पुढे पुढे पुढे.
इकडे बघ. तो माझ्याकडे बघायचं, कोणी इकडे बघायचं.
हा, अजिबात सुद्धा.
तिच्या एकटीचं काढा.
केक पकडल. शिवांगी घे. हो, त्यांनी ओवाळलं की ओवाळलं. आपणच राहिलो. हो, आपण दोघी दोघी तरीच राहिलो या. इकडे बघा, फोटो काढू द्या. ए शिवांगी, इकडे बघ ते मामाकडे.
जावा तुम्ही पण आता.
काय नाही, कोण आली रे?
ब्लॅक आहे आणि वेलवेटचं नाही.
इकडे बघा, हा.
सगळ्या मैत्रिणी या मैत्रिणी. आम्ही साऱ्या मैत्रिणी. होय, आम्ही साऱ्या मैत्रिणी फोटो काढू खिचक्याने. आम्ही साऱ्या मैत्रिणी. चलो.
ए,
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Chiu, happy birthday to you.
आधी कोणाची तर मला निर्माण काढला व्हिडिओ. इकडे बघा. थांबा, थांबा, थांबा.
तर अशा प्रकारे छोटासा मोठासा चिऊचा बड्डे झालेला आहे बघा. सगळ्या कालव्यात माझा आवाज येतोय काय ऐकायला?
मग तर म्हणजे एवढं कसं कापायचं?
फोटो पण फोटो काढलाय कोणी शेवटी?
थांबा, एक फोटो आण. मध्ये काय करून आले?
<laughs>
औषध आणलंय. काय रे?
<laughs>
ह्यात काहीच नाही. काय?
आता हे
आता काय करणार?
आयो मामी लयच हे केलं.
कागद बा.
काहीच नाही, कागद आणले कागद.
लय लांब आहे.
एक.
कागद कागद आहे. एवढ्या मोठ्या एवढंसं गिफ्ट आणले.
पण त्यांना आवडण्यासारखं.
लांब ठेवलं होतं त्या. आता समुद्राच्या पलीकडे ठेवलं. नाही, ठेवू दे ना.
आमचं पण घ्या आता.
चला रे, या जेवायला. सगळं झालं आता. लास्टला आम्हाला बसवलं बघा पंक्तीला लास्टला.
आणि काय दिले?
काय दिले? एक टांकी मुलगी दिले.
पनीर कसला आहे माहित आहे का?
हा.
पनीर कोफ्ता आहे. पनीर नॉनव्हेज आहे.
खोया पनीर आहे, खोया पनीर, कोफ्ता पनीर आहे.
भेटत नाही मला.
हाय ना?
हरवलेलं पनीर म्हणलं होतं.
त्या नंतरला जरा बघ जरा थोडं.
आता मला त्या पोटात नाही कुठं काय नाही म्हणून खायला लागलं.
तुझं काय? नको बाई, खा तुझं. तर चला हो, हे गणपती बाप्पा मध्येच बसलाय जेवायला. जेवायला नाही, जेवण वाढायला बसलाय. हा, तर चला आता आम्ही जेवण करून घेतो.